सगळ्यात मोठी पतंग बनवायची आपल्याला आज. एकदम मोठी लट.
तुटल तर पाहिजे ती.
तुटणार ना.
त्या खोडाला तर आपण.
कुठं लागेल
तुटलं म्हणजे सगळं कारस्थान आहे की. हा, तसं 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 नाही.
यार हात काय
हा ठोका इकडे.
मी सतत धर, सतत धर, सतत.
चाललाय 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 माझं काय चाललंय सगळं काय बाबा.
हा, सरक सरक सरक. जमला
बस वाटतंय का?
का?
वाऱ्यामुळे जात नाही लवकर. इथं जातो कॅमेरा मध्ये उठ उठ उठ. तुझं काय सरकले?
दादा सगळं पुढं करून मग गेले.
हाय पप्पा गेले इथं जातो असं नुसतं चाललं इकडे हे काढवत इकडे.
लागल उडून मारते लोखंड काय यार? यार तू लोखंड फुकट हात फुकट लोखंड आहे ना?
हम्म.
म्हणजे चांगलं मजबूत आहे.
आता
मोठं झालं, बस, बस, तू लागल ते उडून लागल, जीव संपला त्याला.
दोन मारा लागतात.
हं?
हाय मित्रांनो, हो का मी आता टुकटुक
लय जोरात हाणू सतू खराब होईल फुटा बिटा. इकडे खाणार इकडे खाणार रे.
इकडे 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 इकडे.
अहो, चालू आहे खाली.
काय चाललं तिकडे चाललं
नाही नाही, तू हान बिनगुरी,
बघ बाबा.
तू मार रे बिनगुरी.
अलीकडे आले मला वाटतं.
काय टेन्शन घेऊ तू हान. गाड्यावाले आले हो गाडी यार.
हे आता बदलत नाही.
नाही, तू हान बिनगुरी, तू टेन्शन घेऊ नको. तिरकं जाणारच नाही ते. नीट हान इकडे, इकडे हान, इकडे पण हान, इकडे पण हान.
मला मी हलतो ना, कॅमेरा.
नाही नाही, थांब थांब थांब, जा खाली खाली तू.
बस ए बाबा, कडं पाहिजे जाऊ दे.
जा खरं पण
बघ किती बारीक होत चाललंय. मग तेच म्हणालो भाऊला.
हो ते काय नाही फरक पडत.
नाही पण तिथे पेपरच गेलं. आता मला मारता येणार आता.
का मार काय सोन्या बिन्याचा पेपर आहे?
पेपर नाही बाबा, ते बांबू
हा त्याच्या आईला त्याच्या आईला
झालं इथनं पुढं होतं नाही.
तिकडून जाते तिकडून जाऊ दे तू गप.
ए तिथे जा की धर. ए पदा लागलं. धर धर मला तुझं एक दोन्ही धर हातात.
दोन्ही धर, दोन्ही यार, दोन्ही धर, हा दोन्ही धर.
हे परत बोलायचं नाही.
नाही ना, आता एक जसं येईल तसं येऊ, आता बोलेल सगळं. ओके.
ते काय असं मांडी घालायचं ते काय नाही.
अरे मग नाही खराब यार, थांब, अरे थांब थांब ना, ऐक ऐक ना माझं ऐक.
हो एवढं मोठं ऐका बाबा, जरा ऐकतो तू बाबा.
अरे जा ना, थांब दोन मिनिटं ऐक माझं. काय करा?
का बरं यार
धर आता इथं गेलं माणूस गेलं. ए नीट ते कॅमेरा बंद व्हायचा तुझी असं झाला.
चालू आहे ना पण कॅमेरा.
बाकी भाऊ
हे उडवते ना तुटा बिटाच ना माझ्या डोक्याला दाबा एवढा अपदार खड्ड्यात जायचा. इथनं एकदा कच्चा पडला बस झालं का नाही रे?
अगं असं काय काय
एवढे मोठे बनवायचे का?
मग
एवढे?
आग बाळा लागते गंगा बस कधी.
तू चार रुपये आहेत नाही इथं किंवा चार पतंग आहेत नाही इथं, चार कागद.
हा ह्याच्या होत नाही बाईक उठले बाईक.
हा तू घे तुला नाही तू हातर तर तुला सांगतो मी.
हातर फटाफट.
मित्रांनो, कांड्या बनवून झालेल्या आहेत.
अंड्या लय मोठे आहेत मित्रांनो.
ती चिकट टेप घेतली.
आणि पतंग उडली तर चौघांना बी आवडायची नाही.
आवराची नाही.
पतंगला धरून आरा उडून जाणार वर त्या वर तू.
आईला एक नंबर काम आहे.
हो, एकच नंबर पॅराशूट. ती ही पाय चिकट टेप घे,
हा अरे तुझा तुझं ते काढ बरं खुर्ची जरा साईडला घे ना थोडं.
चिकट टेप घे भाऊ.
कुठं
कोणते
पायाचा
हे असले अखंड नाहीत का
ह्यात किती
अखंड हे दोन आहेत भाऊला मला
कोंबड्या असे असते त्या ना
नाही आणणार कोणाकडं असेल रद्दी.
कोंबड्या असले?
कुणाकडे
अरे आणि एक पेपर नाही फक्त तू. हो रे अरे एक पेपर नाही फक्त
नाही बाबा, काय करणार नाही
का?
बघ ना असला तर
नाही सगळं आम्ही एवढी
हो तिथे एक तुकडा आहे बघ.
दाखव काढ करतो कुठं ते
तिथं तिकडं असं असं लावतो भाऊ, असं म्हणजे जास्त मोठं होते.
हे घे हे घे हे
इथं ही इथं नाही ना, ते उलट का की.
इथं आलं समज. अरे यार थोडक्यात बघ त्याला दोन तुकडं नाही तसला रो.
अरे कम पेपर तर घरी नाही का?
माझ्याकडे कुठलं पेपर आहे?
हा
गेला अरे ओके किती भयंकर डोकं चालू आहे अरे तुझं.
माझं तिकडे घे सर.
म्हणजे नको आहे ना ती बाजू इकडची. ए थांब फाटेल ना बाबा थांब की. हां अरे चालू केलं ना.
तिकड ते फायदा बाबा असं असं. हा मग केवढं बस होते.
हम्म.
कटकट तिथनं. हा तिथनं कट वर ठेव.
कशाला पुरा आता बाहेर खाली नाही ठेवायचं काय शिल्लक?
सत्तर.
नाही थोडं हातांचं लक्ष्मी बाजू
ए भयंकर मोठं.
जादू का जादू.
ती कोपऱ्याला नाही.
ए अरे पाय काढतो तू पाय.
ही काप कर. ऐक माझं एक होत ना कांड.
हा तिकडची बाजू कापडायची आपल्याला जर आणि हातात ना मोडून ठेवतो का रे?
अहो ही काप. I I I I I ही काप की हितनं काप हितनं.
थांबणार तो. अरे थांब थांब रे जरा.
थांब
अरे
झालीच पतंग. लय नाजूक भागा. बुक किती मोठी पतंग वाट
मी भाऊ तिकडं हो, तिकडे जाय खाली जायचं का?
आलं चिकटे पाता
अरे पुरू कमी पडून एवढं पतंग व्हावं आपल्या पूर्ण धर रे.
नशीब.
नशीब ना, नशीब संपले की विषय क्लोज आहे. हे तर काय ह्यालाच लागतील भाऊ नुसतं.
हां
ह्याला इकडे तिथे एक दोन चिकट ते भाजी बारकी बारकी झालं.
हां
सोड नको आता तर.
ना ना नाही सोडलं आपलं कामच झालं म्हणा. मग वडा बेनगुरी तू बेनगुरी वाढ वड टार दिसली. ए बाबा आणखी गेला ये म्हणा. बरं घे की बघा तू बघल्याने काय होणार आहे का?
हाय येडा येडा
बघून काय आपलं काम जर मागव
अहो तुझ्याकडे थोडं घे.
कोणाकड बघ
हा आव नीट ना.
तुझ्याकडे आहे का तेवढं बघ बस का चिकट टेप.
माझ्याकडे हाय
थोडं इकडे घे, थोडं
थांब
माझ्याकडे का ऋतू
इकडे घे, इकडे घे. अहो काठी थोडं तिकडे घे. मी सांगतो तेवढं कर.
असं
असं ठेव ना.
आयला लागा
हां
हा ला ते कसं ठेवलंय?
अरे बा थांब थांब भाऊचे पहिलं कापूया.
काप ना तुला काय काप म्हणत होती. माका पिवळी पडली का रे? का
काय नाही काय बोलू.
अवा नीट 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 पुढं बघा तुम्ही.
हा, बस. ठेव.
एकदम मधोमध मधोमध
पाहुणे तर
काय टेन्शन घ्यायचं नाही रे तू, लय व्यवस्थित बनवू आपण पतंग.
ठेवायची.
मेहनत पाणी में नाही जाना म्हणताय आपण. झाला हे ह्या साईडला लय आलं रे. आता इकडं आडवे आडवे मार ना थोडं थोडं आडव्याला पण. हो रे आडवे पण मार ना थोडे.
हा.
ओ इकडं की
राहत नाही इथलं बायला करू आडव्याला काय दिसतं बघूया.
हाय की अजून एक बघ.
बारकी यायची बारकी चिटकत त्याला काय व्हायला?
थांब रे थांब, चिटकलं का नाही बघू दे मला. आता काय म्हणला, काय झालंय?
चिटकावलं
हाय का ते?
ह्याची तळप लय बेकार होते.
आता काय करायचं म्हणलं?
तिची टेप इकडं आली दिसते मला.
मोडले एखादं बी होय का नाही.
काय करावं? अरे मोडला त्याचा अंगठा. आता काय खरं नाही. इथे डॉक्टर काय
भाऊ तर तिथं चालते.
त्यानं माझ्या तोंडाकडे बघायला.
वा आता तो हा
यार पाहिजे ना
नाही हो काय
तिकडं दे की माझे
फाटल पाहिजे. ए ऋतू ऐक ना माझं, इथं टेप मारली फाटत द्यायला लागली आई घातली काय भानगड तुझं?
होय लगा
आता यावर फाटलं हे पहिला मारी तू पहिला, बाकीच राहू दे.
नाही पहिल्यापासून झालं मग शिकलो ह्या चिकट टेपचा
ए जरा पसरून बिसरून जरा जा घेत जा ना
धक्की लागा.
झाला. चिकट टेप नाही आता, ही नाही चिकट टेप नाही हो, चिकट टेप नाही संपला मग.
व्यवस्थित, तसं काय अडवलं संपला माल.
मला शिकवा हो तुमची पतंग बघाव.
बघा मला जर
बघा मला म्हणजे अं, पोरं शिकवायला लक्ष देत नाही ते. आपण ओरडायला लगे बघते ती पोरं.
थांब रे मी तुला सांगतोस का, त्याशिवाय पतंग होऊन जात नसती बाबा.
काय मागणं लावावं लागतंय. कशी पण बघितल्या
हम्म
भावा
इथं आडवा लावले एक टेप, ही कापल्या तिथपर्यंत आडवा लाव इथं, म्हणजे पुढं कट कटत जाऊ नये का नाही आरो.
काय तू पण उलट पाहिजे.
आणि ही कुठे गेला मी? अगं तुला माहित नाही का आरो हाक मारायला होता, म्या गेलतो या बरोबर.
गडाल चल भाऊ. आई गड्याला नेऊ भाऊला गड्याला लगा देवा एकदा वर जाऊ दे बस.
हा, वर गेलो त्या ह्याच्यावर टाकून उडवू हाय का नाही?
हो गो हो की वार
लगेच उडेल ही खरंच.
टाकीवरूनच द्यायची सोडून आणि खाली दोरा पकडायचा एक जणाने,
खाली.
हा
हा
एकदा हाईटवर गेली संपला विषय.
कसलं वार आहे उडती भाऊ मी.
इथं नीट लावला टेप, इथं लाव नीट, इथं लाव, एकदा लांबता लाव चांगला, इथं लाव चांगला.
होय अरे या कंजूस काहीच नाही ह्याच्यात भाऊन केले होते. आई एवढा मोठा ते मला सगळा उडवलं भाऊन
बस बस.
जरा का नीट व्यवस्थित.
बोलण्यासाठी का पलट भाऊ
ऐक की भाऊ माझं काय
हा
पलट आहे.
की आय ऐक की ह्या साईडने किती मग
हा कट ना.
हा हा तिकडे मार.
हम्म.
हा राईट राईट. आरोज पटलं मला बघ आरोज. त्याला सांगा नीट कसं त्यानं कसं वाकडे तिकडे मारलं बघ.
कापून काढते.
राहू दे, काय होत नाही.
नका नका ते उडत नाही पतंग.
अरे पूर्णच मारून लावलं तुला मी.
काय तिरकं तिरकं राहू दे.
हम्म.
भरून
होय किती वेळ चालतंय का साखरपुडा?
किती वेळ असतो साखरपुडा?
काय सांगाय ते बामण येण्यावर ह्याच्यावर असतं. ती येतंय का नाही लवकर.
तुम्हाला प्यायचं नाही परत पाणी?
आता ए, आता फाटून मग इकडे एक लावून इकडे चार बाजून एक लाव
भगवान भगवान.
हा.
टेप काय दोन्ही पण साईडला.
बघ आता कशी झाले.
काय चव घालवलं काय
काहीच म्हणते बघ.
बघ की.
सगळी चव घालून ठेवला पाहिजे.
बघितलं का आई?
नीट कापला पण नाही.
हे असं असतंय.
काय असं असतंय
हा, भाऊ दिसाले भाऊ हो का?
सगळ्यांनी गेले, सगळे गेले उडत.
किती मोठी झाली हा. नाद किया तो वाया गया नहीं.
हो नाद केलं तर वाया जात नाही.
नाद केला वाया नाही गेला ग. काय झालं? कुत्रे किती झाली ती बुवा?
आणि सारखी कुठे हाणून हाणून मला कंटाळा, सकाळी उभारून भाकर खाली येऊन झोपेत. हाणून सारखी घरात बसून पण घे मला. त्याला एक पुरा कुत्र्या मारून टाक. ते म्हणलं ते टाक.
फायनल आपली पतंग झालेली आहे. अरे सोड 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 सोड. हा थांब आहे थांब. कुठल्या रोडला पळायचं का? तंगधर दाव पूर्ण तंगधर. हा थांब आहे थांब थांब. सोड, पळत जातो.